SANGLI शक्तीपीठ महामार्ग एका महिन्याच्या आत रद्द करावा, अन्यथा दिवाळीपूर्वी शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यास भाग पाडू. शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांचा मेळाव्यात निर्धार. जीव देऊ पण शक्तीपीठ महामार्गाला जमीन न देण्याचा निर्णय. शक्तीपीठ महामार्ग रद्दच झाला पाहिजे. शासनाच्या दडपशाहीला भीक न घालता आपल्या बागायती जमिनी वाचवण्यासाठी SANGLI जिल्ह्यातील शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांचा मेळावा भाई दिगंबर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आले. यावेळी शेतकरी महिलांनी मशाल पेटवून मेळाव्याचे उद्घाटन केले. या मेळाव्याचे अध्यक्ष दत्तात्रय पाटील होते. मेळाव्याला पाठिंबा देण्यासाठी मराठा स्वराज्य संघाचे अध्यक्ष महादेव साळुंके, ज्योतिराम जाधव, भाई विनोद लगारे, सचिन करगणे उपस्थित होते. आणि यावेळी संघर्ष समितीचे राज्य संपर्क प्रमुख शरद पवार गव्हाण, घनश्याम नलावडे, भूषण गुरव, वामन कदम यांनी मार्गदर्शन केले. SANGLI जिल्ह्यातील शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी आणि महिला राधिका नलावडे, राधा सावंत, आनंदी पाटील, संजय थोरात, वैदेही नलावडे, अमाप पाटील, दादासाहेब कुंभार, सचिन भोसले यांनी मनोगत व्यक्त केले. आभार रमेश कांबळे यांनी मानले.
तर तुमचा मुर्दा पाडल्याशिवाय बसणार नाही आणि एक इंच सुद्धा जमीन तुम्हाला देणार नाही. तुमचं कधी आम्ही जिवंत असेपर्यंत तुमचं कधी स्वप्न आम्ही शक्तीपीठ महामार्गाला पूर्ण होऊ देणार नाही, अशा पद्धतीने सांगतो तुम्हाला भाऊ. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपली ताकद, आपली एकजूट मजबूत करून आपल्याला शक्तीपीठ महामार्ग रद्द करायचा आहे. आता असं ज्यांना ज्यांना वाटतंय आमच्यावरती गुन्हे दाखल झाले तरी आम्ही तयार आहोत, आम्हाला गोळ्या झाडल्या तरी तयार आहोत, आमच्यावर लाठीचार्ज झाला तरी तयार आहोत आणि आम्ही जेलमध्ये जायला तयार आहोत, असे सगळ्या भारतीय जनतेने हात वर करा. सगळ्यांची तयारी आहे. गोळ्या लाठ्या खाट्या खायचं. आता ये म्हणाल त्याला, आता ये म्हणाल त्याला, आता ये म्हणाल SANGLI जिल्ह्यात. आणि शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
Bureau report, S B N Marathi, Sangli.